न्याय पाहिजे. बिगर गुन्ह्यांना त्यांना माझ्या भाऊची मान काठी टाकली. माझ्या भाऊला न्याय पाहिजे. एक बी जण जर सुटलं तर आम्ही पुरे जण तरी काय देऊ. पोलीस स्टेशन मध्ये जण जीव देतो आम्ही सगळे जण. डायरेक्ट आम्ही आत्महत्या करी घेऊ. एक तर जहर खाऊ, एक तर राखेल टाकू. त्यांना फाशी बी व्हायला पाहिजे, त्यांना फाशी व्हायला पाहिजे. आमचा जीव पोलिस म्हणता तुमचा जीव गेल्यावर येता असे राहता का पोलीस? पोलीस काय कामचे पोलीस तुम्ही? हं? असे राहता का पोलीस? तो पोलीस काय म्हणे, नितीन, नितीन काय नाव आहे त्याचं? केदार, नितीन केदार काय म्हणे, त्याले मारी टाका, त्याले मारी टाका तेव्हा आम्ही येऊ असे म्हणता पोलीस.
मारा म्हणे,
तेव्हा म्हणता म्हणजे पोलीस आता काय बी होईन का? तुम्ही पोलीस आता काय बी होईन का? ती मुलगी केलेली आहे, 3-4 वर्ष झाले लग्नाले. एक मुलगी आहे त्यांले आणि एक पाड आहे. 7वा 8वा महिना चालू आहे. आता कधीच माय बापाले घेणं देणं नाही आणि रिकाम्या लोकांना कच कच काढी टाकलं त्याले.
प्रेमविवाह केला म्हणून झालं काय?
हा, प्रेमविवाह केला.
प्रेमविवाह केला, पण प्रेमविवाह आता नाही चालता. कोर्ट मॅरेज केले 4 वर्ष झालते. लेकराची आई होती ना ती, 2 लेकराची आई होती.
पोलिसांनी त्या समोरच्या लोकांना मदत केली असा एक आरोप होतोय. पोलिसांनी मदत केली
हा होतोय, त्यांनी मदत केली.
तो केदार,
केदार, केदार, नितीन केदार पोलीस आहे, त्यानंच केलं. तो म्हणतो सगळ्यांना त्याला काटा, त्याला मुख्याला काटा, मी आहे, मी वाचाई. पोलीस जर असं म्हणतो तर आम्ही कोणाकडे जावा, कोणाला सांगवा? अरे पोलीस मुळे मा भाऊ चालला गेला.
पोलिसांनी पैसे का वाढतात ते?
पोलिसांले पैसे का वाढतात?
दारू विकता याजानं पैसे देतात ते.
आम्ही पैसे देता पोलिसांले, मा भाऊचा जीव आणि द्या, मा भाऊचा जीव आणि द्या, आम्ही पोलिसांले पैसे देता.
पैसे देतात ते लोक.
होता सर, 3 वर्ष झाले लग्न, 4 वर्ष झाले लग्न करेल होतं. ते घरी येऊन येऊन मा मुलाले टॉर्चर करत ना मारत सर, की तुला मारीच टाकू आम्ही, तुला मारीच टाकू. तर त्यांना घातच घरी टाकला सर माया मुलाचा. मी धुणं भांड्याचे कामं करते, माया नवरा हमाली काम करतो. आता माया वारीले 3 लोक, 3 2 लेकरं की कशी वागावू मी? एवढी वारी कस काय वागावू मी? 21-22 वर्षाची तर आहे मै वारी. माझ्या नातरांले कोण सांभाळ करीन दादा?